देसाईगंज तालुक्यातील जनतेची अवस्था बिकट, ना सुविधा ना दिलासा, लोकप्रतिनिधींचे पूर्णतः दुर्लक्ष. गडचिरोली जिल्ह्यातील व्यापारी नगरी म्हणून नाव कमावलेल्या देसाईगंज तालुक्यातील कंट्रोल पॉईंट बसस्टॉप येथे सर्वसामान्यांसाठी व प्रवाशांसाठी कोणतीही सुविधा नाही. या ठिकाणी सर्वसामान्य नागरिकांची व विद्यार्थ्यांची रोजच वर्दळ असते. इतर तालुक्यातील जनता येथे खरेदी करण्याकरिता येतात. त्यामुळे येथे बसस्थानक नियंत्रण केंद्र असूनही लोकांना पिण्याचे पाणी, स्नानगृह अशा सुविधांपासून दूर ठेवण्यात आलेले आहे. अलीकडे लग्नसराईचा हंगाम सुरू झालेला आहे. अशा परिस्थितीत तालुक्यातून मोठ्या प्रमाणात नागरिकांची ये जा करावी लागते. उन्हाळा सुरू झाला असूनही या ठिकाणी जनतेसाठी पंखे किंवा कूलरची सुविधा केलेली नाही. कर्मचारी येथील कंट्रोल पॉईंटचे मेहबूब खां यांनी आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना याबाबत पत्र लिहून माहिती दिली, पण परिणाम काही दिसून आलेले नाही. खबर महाराष्ट्राच्या न्यूजकरिता वडसा, गडचिरोली.
सरपंच संघटना तालुका अध्यक्ष आणि जिल्हाध्यक्ष सुद्धा आहे. वडसा तालुक्यामध्ये बरेच दिवसापासून आमच्या एस टी महामंडळाची जो बसस्थानक आहे, प्रवासी निवारा स्थान आहे, त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची सोय नाही आहे. आणि आता उन्हाळ्याचे दिवस सुरू झालेले असल्यामुळे या ठिकाणी पिण्याचे पाण्याची सोयसुद्धा नाही आहे आणि वरती पंखेसुद्धा नाही आहे. आणि ह्या ठिकाणी तुम्ही पाहतच आहे याची कंडिशन कशी दिसत आहे, याला रंगरंगोटीसुद्धा नाही आहे. इवन इथं महिलांना स्तनपान करण्यासाठी सुद्धा कुठलीही सेपरेट अशी रूम किंवा कुठलाही साधन दिलेला नाही आहे. तसेच महिलांच्या सुरक्षतेसाठी इथं कुठल्याच प्रकारची सोय केलेली नाही. त्यांना बसण्यासाठी किंवा त्यांच्या निवारणासाठी इथं कुठल्याच प्रकारची सोय या ठिकाणी आहे नाही. आमच्या ग वडसा तालुक्यामध्ये बसस्टँड मंजूर झालेला आहे, त्याचं कामसुद्धा सुरू झालेलं आहे, परंतु त्या कामाला दोन ते तीन वर्ष लागणार आहेत. तोपर्यंत या बसस्थानकाची, या निवारास्थानाची थोड्या प्रमाणात सुधारणा करण्यात यावी आणि बस प्रवाशांना सोयीस्कर होतील अशा प्रकारचं या ठिकाणी नियोजन करण्यात करून देण्यात यावं, एवढीच माझी सर्व जनतेच्या वतीने विनंती शासनाला राहणार आहे. महिलांसाठी या ठिकाणी शौचालयाची सोय नाही आहे आणि ती महिलांसाठी शौचालयाची सोय असणे अत्यंत आवश्यक आहे, कारण की इथं कॉलेजच्या मुली, प्रवासी महिला ह्या मोठ्या प्रमाणामध्ये इथं वाट पाहत असतात बसची, त्यामुळे त्यांना शौचालयाची, स्त्री मूत्रघराची इथं सोय करून देणे अत्यंत आवश्यक आहे.